हिंगोलीच्या आमदार प्रज्ञा सातव आणि खासदार नागेश पाटील आष्टीकर यांच्यात तुरा रंगला आहे हिंगोलीच्या आमदार प्रज्ञा सातव आणि खासदार नागेश पाटील आष्टीकर यांच्यामध्ये अजूनही आरोप प्रत्यारोप होत आहेत लोकसभा निवडणुकीत प्रज्ञा सातव यांनी काम केले नाही असा आरोप खासदार नागेश पाटील आष्टीकर यांनी केला आहे पण मी लोकसभा निवडणुकीत काम केले त्याचे पुरावे सोशल मीडियावर आहेत आस्टिकर यांनी निवडणूक झाल्यावर आरोप केले त्यामुळे त्यांना कोणीतरी रिमोटने चालवत आहे असा टोला आमदार प्रज्ञा सातव यांनी लगावला आता त्यांनी कशामुळे केली ऍक्च्युली ते लक्षात आलं नाही कारण त्यांनी जर कंप्लेंट करायची होती तर त्यांनी इलेक्शनच्या वेळेस तर ते म्हणाले की प्रचारामध्ये उतरलेले आहेत त्यांचे जे प्र, प्रमुख होते बबनराव हो थोरात साहेब त्यांच्या सुद्धा तुम्ही फेसबुक बघा सोशल मीडिया बघा मी त्यांच्यासोबत प्रचारात उतरलेली दिसेल आणि दोन महिन्यानंतर त्यांनी हे केलं की कशामुळे केलं आणि परत त्यांनी पक्षाच्या अध्यक्षाकडे कंप्लेन करायला पाहिजे होती उद्धवजींकडे किंवा काँग्रेस पक्षाचे नाना पटोले आमच्या अध्यक्ष तिथे करायला पाहिजे होती त्यांनी जनरल सेक्रेटरी दिल्लीतले त्यांना कधीच माहीत नसावं त्यांच्याकडे जाऊन कंप्लेन का केली म्हणजे त्यांना कोणीतरी रिमोट म्हणून ऑपरेट करते प्रज्ञा सातव यांना आष्टीकर यांनी उत्तर दिले मला रिमोटने चालवणारा अजूनही नाही त्यापेक्षा आहे लोकसभा निवडणुकीत त्यांनी काम केले नाही हे सगळ्या जनतेने पाहिले असे उत्तर आष्टीकर यांनी दिले खासदार आष्टीकर आणि आमदार प्रज्ञा सातव यांच्यात अजूनही वाद कायम आहे यावरून दिसून आले त्यांच्यापेक्षा नक्कीच मी सिनियर आहे राजकारणामध्ये सुद्धा आणि प्रत्येक गोष्टी मला जे वाटलं जे वास्तव आहे ते मी सांगलं रिमोट मला वापर करायला अजून हिंगोलीमध्ये तरी पुढे नाही तसा वापर करणारा माझा पण जे वास्तव होतं आघाडीचं काम त्यांनी नाही केलं हे सगळ्या जगाने पाहिलं त्यामुळे आता त्याचं एखाद्या वेळेस कसं आहे की तिकडं दिल्लीमध्ये बसून काय लोकांना माहिती असेल नसेल माहिती नाही पण आघाडीमध्ये यांनी काही काम वगैरे नाही केलं हे सगळ्या जनतेला माहिती आहे आणि माझं म्हणलं की नाही काम केलं तर नाही काम केलं म्हणून आम्ही तक्रार केली काय ते काय म्हणजे वास्तव आहे ते मांडलं आम्ही तरी पण त्यांच्या पक्षाने त्यांच्या पक्षाचा प्रश्न झाला त्याला आपण काय करू शकतो असे त्यांनी एक आरोप तुमच्यावरच केलेले आहे तुम्ही माझ्या आत्ता तुम्ही माग जाऊन बघा व्हिडिओ मी म्हणलं की उतरतील अजून तो उतरले नाहीत पण उतरतील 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 पण त्यांनी उतरायचं तर सोडा पण त्यांनी शंभर टक्के आघाडीच्या विरोधात काम केलं आणि हे मी कधी पण सांगेल महाराष्ट्रातून सर्वाधिक डॉक्टर्स घडवणारा महाराष्ट्राचा महाब्रँड बी नीट आयआयटी जेडब्ल्यू आणि सीईटीच्या तयारीसाठी सर्वोत्तम पर्याय अकरावी नवीन बॅच साठी प्रवेश प्रक्रिया सुरू